अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे पौर्णिमा. उद्या पौर्णिमा लागणार आहे, ती परवा दिवशी दुपारी संपणार आहे. म्हणजेच काय, तर सत्यनारायण हा उद्या करायचा आहे आणि उपवास हा परवा दिवशी धरायचा आहे. ज्या महिला सत्यनारायणाचा उपवास करतात त्यांनी परवा दिवशी उपवास करायचा आणि ज्यांना वटपौर्णिमेचा उपवास असतो त्यांनी उद्या करू शकता. तर पौर्णिमेच्या दिवशी पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. माता लक्ष्मीच्या केलेले उपाय, केलेले तोटके, केलेल्या सेवा याचं फळ आपल्याला अधिक पटीने मिळत असतं आणि माता लक्ष्मीची भरभरून आपल्यावर कृपा प्राप्त होत असते. आणि बघा, लक्ष्मी ही चंचल असते आणि लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी आपल्या घरात या उपाय सेवा प्रत्येक महिन्याला, प्रत्येक आठ दिवसाला झाल्याच पाहिजे. तर कोणत्या सेवा आहेत किंवा काय उपाय आहेत त्याचीच माहिती बघणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, माता लक्ष्मीची जसा बघा लक्ष्मी प्राप्तीची सेवा जर म्हटलं आणि माता लक्ष्मी सगळ्यात आवडीची सेवा जर म्हटलं तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चनची सेवा, कारण ती भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय ही सेवा आहे, कारण त्यांचं आसन आहे ते आणि त्याच्यावर आपण कुंकुमार्चन केलं तर ते लक्ष्मीला खूप जास्त आप ते माता लक्ष्मीला खूप जास्त आवडतं. तर सर्वप्रथम श्रीयंत्र आणायचं. श्रीयंत्र नसेल तर बघा आता साधं सध्याचं साधं एखादं आणून घ्या तुम्ही, छोटंसं दहा नऊ दहा रुप दहा पंधरा रुपयाचं मिळून जातं मार मार्केटमध्ये सध्या, ते आणा, त्याच्यावर कुंकुम अर्चन करा आणि नंतर मग तुम्ही मोठं आणू शकता. पण सध्या जर तुम्हाला कुंकुम अर्चन करायचं असेल तर तुम्ही मार्केटमधून दहा पंधरा रुपयाचं एखादं प्लास्टिकचं तुम्ही आणू श आणून त्याच्यावर कुंकुमार्चन करू शकता. कारण श्रद्धा महत्त्वाची आहे. आपण किती मनाभावाने सेवा करतो माता लक्ष्मी ते जास्त बघत असते. तर कुंकुमार्चन करायचं. ज्या महिला सत्यनारायण करत नसतील तर उद्यापासून आवर्जून सत्यनारायण करा, कारण माता लक्ष्मीची सगळ्यात प्रभावी, सगळ्यात उच्च कोटीची आणि लक्ष्मी प्राप्तीची ही सेवा आहे, कारण ही भगवान विष्णूंची सेवा आहे. तिथे माता लक्ष्मीचा सहवास राहतो. तर ही पूजा आपल्याला उद्याच करायची आहे प्रदोष काळामध्ये. आणि त्याच्यानंतर कुंकुमार्चनची सेवा करायची. त्याच्यानंतर आपल्या घराच्या दरवाजावर, मेन दरवाजावर हळदीचं लेपन करायचं, कारण ह तर हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करून घेत असते. तर बघा, मेन दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा, हळद, गोमूत्र, खडा मीठ टाकून आणि त्याच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं. म्हणजेच काय, हळदीने सारवून घ्यायचा तो दरवाजा, याने माता लक्ष्मी आकर्षित होते. त्याच्यानंतर पंचोपचार दरवाजाची पूजा करायची. दरवाजावर स्वास्तिक काढायचं, त्याची पूजा करायची. कारण आपल्या मेन दरवाजा स्वास्तिक जर असेल तर ते मांगल्याचं प्रतीक मानलं जातं, त्याच्यामुळे स्वास्तिक हे दरवाजावर असावं. त्याच्यानंतर देवघरात जर माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तिच्यावर सुद्धा कुंकुमार्चन तुम्ही करा. तर तिचा पंचोपचार अभिषेक करायचा पंचामृताने. चंदनाचं पाणी घ्यायचं, पंचामृत घ्यायचं, त्याच्यानंतर गुलाबजलचं पाणी घ्यायचं. अशा याने तुम्ही वेगवेगळ्या पाण्याने त्या माता लक्ष्मीचा अभिषेक करू शकता. तर अभिषेक करता वेळेस श्रीसुक्ताचं पठण करायचं किंवा माता लक्ष्मीचा एखादा मंत्र तुम्हाला येत असेल तर त्या मंत्राचा जप करत करत माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करा. त्याच्यानंतर माता लक्ष्मीला लवंगा अर्चन आपण म्हणतो, लवंगा अर्चन त्या अतिशय प्रिय आहे. त्याच्यामुळं माता लक्ष्मीला ज्या वस्तू आवडीच्या आहेत त्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. तर लवंगा अतिशय प्रिय आहेत, तर लवंगा अर्चन करायचं म्हणजेच तर काय बघा, माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत तुम्ही ती लवंग देवीसमोर ती ठेवायची आहे. तर फूल जे असतं ते आपल्याकडे करायचं, डेट जे असतं ते देवीकडे करायचं, असं लवंगार्चन करू शकता. आता उद्या पौर्णिमा आहे, त्याच्यामुळे दुर्गा सप्तशतीचा पाठ आवर्जून सगळ्या महिलांनी करायचा. त्याच्यानंतर श्रीसुक्ताचं पठण. आता तुम्ही ह्या सेवा नाही झाल्या तरी श्रीसुक्ताचं पठण आवर्जून करावं, कारण श्रीसुक्ताचं पठण म्हणजे श्री माता लक्ष्मीची स्तुती असते आणि तिची स्तुती आपण केली तर ती आपल्यावर प्रसन्न होत असते, आपल्या घरामध्ये ती आकर्षित होत असते. आणि मा जिथे माता लक्ष्मीचा सहवास असतो तिथे अलक्ष्मी निघून जात असते, कारण ह्या दोघी सख्या बहिणी आहेत. अलक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मीची मोठी बहीण आणि लक्ष्मी म्हणजे छोटी. जिथे अलक्ष्मी असते तिथे माता लक्ष्मी थांबत नाही, कारण अलक्ष्मीला आकासाहेब म्हणतात आणि ती ज्या घरामध्ये जाते त्या घरामध्ये ती किरकिर भांडणं लावत असते, त्या घरामध्ये सगळे घर त्या घरामध्ये सगळीकडं अशांतता ती पसरवत असते, त्या घरामध्ये ती शांतता राहू देत नाही आणि अशा ठिकाणी माता लक्ष्मी जात नाही, कारण माता लक्ष्मीला शांतता प्रिय असते. जिथे शांतता आहे, जिथे आध्यात्मिक वातावरण आहे, जिथे माता लक्ष्मीच्या सेवा होतात, जिथे तर असं वातावरण तिला आवडतं. त्याच्यामुळे आपलं घर नेहमी स्वच्छ ठेवायचं, नेहमी माता लक्ष्मीच्या सेवा उपाय करत राहायचं, याने मग लक्ष्मी आपल्या घरामधून निघून जात नाही. त्याच्यानंतर घरात जाळी डळमटी असते तर ते काढायचे. प्रत्येक पंधरा दिवसातून महिन्यातून आपल्या घराची साफसफाई झालीच पाहिजे. घरामध्ये तुटकी फुटकी भांडे असतील, तुमच्या भिंतीला वगैरे तडे गेलेले असतील तर हे कर्ज कर्जबाजारीचे लक्षण आहेत. त्याच्यामुळे घरामध्ये कधीही तुटकी फुटकी भांडे ठेवू नये. याने माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत नाही. घरात पैसा टिकून टिकत नाही. घरातला पैसा येतो आणि कसा खर्च होतो हे समजत नाही. घरात किरकिर, वादविवाद हे जास्त वाढतात. त्याच्यामुळे घरामध्ये कधीच तुटकी फुटकी भांडे ठेवू नका. असतील तर लगेच बाहेर काढा आणि तुम्हाला वापरायचे जर असतील तर ते रिपेअर करून तुम्ही वापरायला काढा. बंद घड्याळ पण घरामध्ये कधीही नसू नये, कारण आपला टाईम तिथेच थांबतो, आपली पुढे प्रगती होत नाही. म्हणजे म्हणजेच काय, तर एखादं काम काढलं तर त्या कामाला अडी अडचणी येतात, ते काम पुढे ढकलत नाही. आपली घरामध्ये बंद बंद घड्याळ वगैरे पडलेली असेल तर घरामध्ये आपल्या नकारात्मकता पूर्णतः निघून जावी, निगेटिव्हिटी पूर्णतः निघून जावी म्हणून घरामध्ये पूर्ण कर्पूर का कर्पूर भीमसेनी कापूर घ्यायचा, त्या कापूर जाळून त्याचा धूर करायचा आणि पूर्ण घरभर तो पसरवायचा. याने घरातली पूर्ण निगेटिव्हिटी, नकारात्मकता निघून जाते आणि ही जर निघून गेली तर माता लक्ष्मी घरामध्ये सहवास करत असते. त्याच्यामुळं त्याच्यानंतर माता लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या वस्तू म्हणजे काय, हळदीचं लेपन आलं, कुंकुमार्चन आलं, त्याच्यानंतर देवीला लवंगा अर्चन आलं, त्याच्यानंतर आपल्या मेन दरवाजावर कवडी, कारण कवडी माता लक्ष्मीला जास्त आवडते, तर कवडीचं तोरण वगैरे बांधा तुम्ही दरवाजाला बघा, याने सुद्धा माता लक्ष्मी प्रसन्न होते. तर असे बरेचसे असे उपाय आहेत, पण हे जे सांगितलेले आहेत त्याच्यापैकी कोणता एक जरी केला ना किंवा तुम्ही असे उपाय करत राहिले तर तुमच्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती मजबूत होते, कोणतेही आर्थिक संकट तुमच्यावर येत नाही, माता लक्ष्मीची भरभरून कृपा राहते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलीच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. एक.